तुम्ही पण त्याच त्याच पद्धतीने बनवून कंटाळले आहात का? मग तुमच्यासाठी मस्त पनीर भुर्जीची रेसिपी घेऊन आलेली आहे. अशा झणझणीत आणि चमचमीत व्हिडिओ बघण्यासाठी सारा किचन रेसिपीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. मग मंडळी, ह्याला तर ओळखतच असणार तुम्ही, हे आहे पनीर. मग आज माझ्या मुलाची फरमाईश होती की पनीर भुर्जी खायची आहे मम्मी, तर मला पनीर भुर्जी बनवून दे. तर मी ही रेसिपी तुमच्या बरोबर शेअर करत आहे. चला तर मग बघूया याचं साहित्य. इथे मी पाव किलो पनीर घेतलेला आहे. पनीर तुम्ही घरी पण बनवू शकता. मी हे डेअरीमधून आणलेलं आहे पाव किलो पनीर. इथे एक वाटी हिरवे फ्रेश मटार घेतलेले आहेत. भुर्जीसाठी चार कांदे घेतलेले आहे, दोन टमाटर, हिरव्या मिरच्या, गार्निशसाठी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आपले नेहमीचे घरगुती मसाले. चला तर मग ह्याची रेसिपी बघूया. आता कढईमध्ये तीन पळी तेल टाकलेलं आहे. चमचमीत अशी आपल्याला भुर्जी बनवायची आहे. इथे मी चार कांदे मीडियम साईजचे घेतलेले, बारीक चिरून घेतले. मिरच्या पण बारीक चिरलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये मिरच्या टाकूया. तेल तापलंय चांगलं. आता कांदा पण टाकूया. आता तुम्ही बोलणार एवढा कांदा टाकलाय तर भुर्जी म्हटलं की कांदा आलाच. तर आता अंड्याच्या भुर्जीमध्ये पण आपण कांदे भरपूरच टाकतो, कारण की कांद्याशिवाय तर भुर्जीला टेस्टच नाही. तर मग इथे कांदे आता आपले परततायत. आता कांदा आपला चांगला ब्राऊन असा परतून झालेला आहे. तर हे दोन टमाटर घेतलेले ते आपण टाकूया. चवीनुसार एक चमचा मीठ घेतले, लाल तिखा एक चमचा घेतलाय, घरगुती गरम मसाला पाव चमचा, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरे पूड, पाव चमचा हळद आणि घरचा घाटी मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. मिरच्या पण आपण टाकलेल्या आहेत चार ते पाच. आता हे सगळं ह्याच्यात टाकूया. आता मटार पण आपण ह्याच्यातच टाकूया. आणि ढाबा स्टाईल पण काय अशी पद्धतीने तुम्ही बनवा भुर्जी, आहा काय मस्त होते ना. ढाबा स्टाईल पण फेल ह्या भुर्जी समोर. आता मटर पण आपण कांदा टोमॅटो बरोबर शिजवून घ्यायचा आहे. ते तिथे बारीक गॅसवर मी ठेवलेले आहे. आता आपण हे पनीर घेतलेले आहे, त्या हातानेच आपल्याला कुस्करून घ्यायचे चांगलं असं. हे तुम्ही बघू शकता, पनीर पण चांगलं असं फ्रेश आहे, मस्त कुस्करून घ्यायचं. आता हाताने कुस्करून घेतलेलं पनीर आपण ह्याच्यामध्ये टाकूया.
आता हे चांगलं मिश्रण परतूया. चमचमीत बनवण्यासाठी मी थोडंसं पाण्याचा उपयोग करणार आहे, तुम्ही बघू शकता थोडंसंच असं. हा मंडळी, तुम्ही नुसते व्हिडिओज बघतायत पण सबस्क्राईब तर करतच नाहीये, लाईक पण करत नाहीये. तर मंडळी काही चुकतंय का? जर काही चुकत असेल तर कमेंट्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी सारा किचन रेसिपीला सबस्क्राईब करा. आता पनीर भुर्जीला आपण दोन ते तीन मिनिटं ठेवूया स्लो गॅसवर. आणि हा हा मस्त असं सुगंध सुटलेला आहे मसाल्यांचा, पनीर वटाणा मस्त. आता ह्याच्या बरोबर मस्त आपल्याला तवा रोटी खायची आहे. मी तर चपात्या बनवलेल्या आहे, मग तुम्हाला मी सर्व करून दाखवणार आहे. आता आपली चमचमीत अशी पनीर भुर्जी तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. आहा मस्त एकदम. आता ह्याच्यावर आपण गार्निशसाठी कोथिंबीर टाकूया. मग आपली पनीर भुर्जी तयार आहे. ढाबा स्टाईल पण फेल आहे. तुम्ही त्या त्याच पद्धतीने बनवून कंटाळला असाल तर ही पद्धत नक्की यूज करा आणि माझ्यासारखी पनीर भुर्जी बनवून बघा. वा वा, एकच नंबर. आणि चपाती बरोबर खा, मस्तच. अशा झणझणीत आणि चमचमीत व्हिडिओ बघण्यासाठी सारा किचन रेसिपीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. Bye bye.